दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पोहण्याचा मोह जीवावर बेतू शकतो. अशा अनेक घटनांमुळे सणासुदीच्या वातावरणाला गालबोट लागले आहे. अशातच चिपळूण शहरातून दुर्दैवी घटना समोर आली आहे. चिपळूणमधील 5 जण वाशिष्ठी नदीवर पोहायला गेले होते. इतक्यात 2 जण बुडू लागले. यामधील एकाला वाचवण्यात यश आलं, मात्र एक जण बुडाला. गोडकोट परिसरातील एका व्यक्तीने या मुलांना वाचवण्याचा शर्तीचा प्रयत्न केला, अशी माहिती स्थानिक ग्रामस्थांनी दिली आहे. गोवळकोट मोहल्ला येथील तरुण तलहा मनसूर घारे, वय वर्ष 15, हा वाशिष्ठी नदीपात्रात बुडाला. तलहा घारे याने नुकतीच दहावीची परीक्षा दिली होती. मंगळवारी शेवटचा पेपर झाल्यानंतर त्या आनंदात बुधवारी सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास चौघजण गोवळकोट येथील नगर परिषदेच्या जॅकवेल नजीक पोहण्यासाठी गेले होते. मात्र त्याचवेळी वाशिष्ठी नदीला मोठ्या प्रमाणात पाणी आले होते. नदीच्या प्रवाहात तलहा घारे व त्याचा छोटा भाऊ दोघे जण वाहून जाऊ लागले. भरतीच्या पाण्याचा अंदाज न आल्याने ते बुडू लागले. त्यांना बुडताना पाहून त्याच्यासोबत असलेले इतर मित्र घाबरले. त्यामुळे वाचवायला कोणी जाऊ शकले नाही. घाबरलेल्या अवस्थेत मदत मागितल्यानंतर आजूबाजूच्या नागरिकांनी जवळच असलेल्या बोटी सोडून त्यांना शोधण्याचा प्रयत्न केला. यात छोटा भाऊ वाचला, मात्र तलहा पाण्यात दिसेनासा झाला. जवळपास अर्ध्या तासानंतर त्याचा मृतदेह आढळला. या घटनेने गोवळकोट परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. या प्रकरणी चिपळूण पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यू म्हणून नोंद करण्यात आली आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक फुलचंद मेंगडे यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी कामथे उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलाय. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करीत आहेत. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, रत्नागिरी.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.